जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर व शिरसवाडीकरांची रायफल नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोड किंग मथुर व शिरसवाडीकरांची रायफल गट क्रमांक 14मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरला व शिरसवाडीकरांच्या रायफलला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांचा मथुर व शिरसवाडीकरांची रायफल प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.